देवपूजेतील या चुकामुळे घरात बरकत येत नाही देवघरात वास करत नाही पूजा करताना अनेकदा लोक फक्त धूप जाळतात पण हे चुकीचे आहे तुमच्या मंदिरात किंवा पूजा घरामध्ये कधीही मी पुष्कळ उपासना करतो पण त्याचे पूर्ण फळ मला मिळत नाही असे अनेकांना तुम्ही म्हणताना ऐकले आहे या व्हिडिओमध्ये आम्ही याबद्दल माहिती सांगणार आहोत आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की प्रत्यक्षात काही लोक पूजेदरम्यान प्रत्यक्षात काही लोक पूजेदरम्यान अनेक चुका करतात त्यामुळे त्यांना पूजेचे फळ मिळत नाही आणि त्यांनी ही सफल होत नाही अपूर्ण राहते अशा परिस्थितीत चुकीच्या पद्धती आणि नियमांनी पूजा केल्यास त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात घर आणि मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती हे आपण आज पाहूया कोणत्याही देवता किंवा पूजेची पूजा करण्यापूर्वी स्नान केले जाते अंघोळ झाल्यावर शांत मनाने देवासमोरच्या आसनावर बसावे उभे राहून कधीही पूजा करू नये आणि रिकाम्या जमिनीवर बसून आणि रिकाम्या जमिनीवर बसून पूजा करू नये काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसतात जे पूर्णपणे चुकीचे आहे ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे तसाच तुम्ही स्वतः देखील आसनावर बसा शास्त्रातील घोंगडी आणि रजई ही आसन पूजेसाठी शुभ मानली जाते पूजास्थान घराच्या मजल्यापासून थोडे वर असावे कारण देव अतुलनीय आणि आपल्यापेक्षा तो सर्वश्रेष्ठ आहे म्हणूनच तुम्ही तुमच्या स्थरावर त्याची पूजा करू नका पूजेसाठी देवाची प्रतिष्ठापना पादुकावर किंवा फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली जाते देवघर हे उंच ठिकाणी स्थापित करा तसेच घराची पूजा करा याशिवाय घरात देवतांचे फोटो देवी देवतांच्या मूर्ती कधीही भिंतीजवळ ठेवू नयेत पूजा करतेवेळी तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर देवाची प्रार्थना करा तुमच्या चुकीबद्दल तुम्ही त्यांची माफी मागितली पाहिजे याद्वारे तुम्ही कळत न कळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडून झालेल्या चुकांची माफी मागा देव चुका माफ करतो आणि आशीर्वाद देतो पूजेची खोली नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात असावी घरात कोणत्याही एका देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नयेत घरातील कोणत्याही देवाची मूर्ती नऊ इंच किंवा बावीस सेंटीमीटरपेक्षा लहान असणे आवश्यक आहे यापेक्षा मोठी मूर्ती घरात ठेवणे शुभ मानली जात नाही मंदिरात मोठी मूर्ती ठेवावी तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजा घर बसवू नका आणि रात्रीच्या वेळी तुमची पूजा खोली पडद्याने झाकून ठेवा आणि शंख घंटा प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा शंख घंटा प्रसादासारखी भांडी दीपक शिवलिंग आणि भगवान शालिग्रामच्या वर स्वच्छ अस्त्रे ठेवावीत असे न केल्यास दररोज पूजा करूनही योग्य फळ मिळणार नाही सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात गेल्यास शास्त्रात उल्लेख आहे की पूजा करताना यावेळी शंख वा घंटा वाजवू नये असे मानले जाते की सूर्यास्तानंतर देवी देवता झोपी जातात आणि अशा परिस्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की सूर्यास्तानंतर घंटा आणि शंख वाजवू नये पुष्कळदा लोक पूजा करताना फक्त धूप जाळतात पण हे चुकीचे आहे देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे अनिवार्य मानले जाते असे मानले जाते की दिवा परमेश्वराचे प्रतिनिधित्व करतो आपण दिलेला प्रसाद अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीच पोहोचत नाही आजकाल बहुतेक घरामध्ये अगरबत्ती वापरली जाते परंतु कोणत्याही वेळी पूजा करताना अगरबत्तीचा वापर करू नये कारण अगरबत्तीमध्ये बांबूच्या काड्या वापरल्या जातात परंतु हिंदू ग्र धर्मग्रंथामध्ये पूजेत बांबूचा वापर निषिद्ध मानला जातो त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचा वापर करावा तुमच्या मंदिरात किंवा पूजागृहात कधीही नग्न मूर्ती ठेवू नका देवांसाठी कपडे शिवणे आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारात मिळतात तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारातून विकत घेऊ शकता नेहमी देवतेच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुभता लक्षात ठेवून कपडे घालावेत सूर्य गणेश दुर्गा शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हणतात त्यांची सर्व कार्यात पूजा अनिवार्यपणे केली जाते रोज पूजा करताना याच पाच देवतांचे स्थान केले पाहिजे यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि समृद्धी प्राप्त होते तुम्ही कोणत्या देवीची पूजा करत असत आहात हे महत्वाचे नाही पण सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा कोणत्याही हवनात किंवा कोणत्याही वेळी केली जाते कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला श्री गणेशाला नमस्कार करावा असे म्हटले जाते की श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतेही फल प्राप्त होत नाही डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये असे मानले जाते की डोके न झाकता पूजा केल्याने त्याचे पूर्ण फळ मिळत नाही पूजेदरम्यान डोके झाकणे देवाप्रती श्रद्धा दर्शवते उपासनेच्या वेळी डोके झाकण्याची धार्मिक प्रथा आहे पूजेच्या वेळी डोके झाकल्याने पूजेचे पूर्ण फळ मिळते असे केल्याने देवाबद्दलची श्रद्धा दिसून येते पूजेच्या वेळी डोके झाकण्यामागे धार्मिक कारणांबरोबरच शास्त्रीय कारणेही आहेत म्हणूनच स्त्री असो किंवा पुरुष यांनी डोके झाकले पाहिजे एका हाताने नमस्कार करू नका नेहमी पूर्णपणे झक झुकून नमस्तक होऊन दोन्ही हात जोडून नमस्कार करावा जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी जाल मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच खावा त्या प्रसादाचा थोडासा भाग जरी उरला उरलेला भाग घरी ठेवला तरी चालतो ते तुमच्या देवाप्रती असलेल्या भक्तीचे प्रतीक आहे देवळात गेल्यावर एखादा घंटा वाजवलीच पाहिजे असे मानले जाते की घंटा वाजल्याने तुमचा संदेश थेट देवापर्यंत पोहोचतो घरात पूजा केल्यानंतर शंख घंटा वाजवावी शंख फुंकून घरी पूजा केल्यावरच थेट देवापर्यंत पोहोचते थे, आणि यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते नेहमी लक्षात ठेवा की एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये शास्त्रानुसार जो व्यक्ती एका दिव्यावरून दुसरा दिवा लावतो तो रोगी बनतो असे मानले जाते धन्यवाद यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा